सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक संघटनेचे धरणे आंदोलन. प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक विकास संघटनेच्या वतीने मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रातील बेकायदेशीरपणे संपादित केलेली जमीन परत मिळवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात रिपिटेशन दाखल केली होती. या प्रकरणात आवश्यक माहिती कोणतेच कार्यालय देत नसल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी विकास संघटनेच्या माध्यमातून पेण प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रातील बेकायदेशीरपणे संपादित केलेली जमीन शेतकऱ्यांना फसवून हडप करण्याचा डाव सुरू आहे. उच्च न्यायालयाला वेळीच योग्य माहिती मिळाली नाही तर जवळजवळ 5 ते 6 हजार शेतकरी कुटुंबांच्या जनमानसावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासकीय कार्यालयातून आवश्यक असलेली माहिती त्वरित मिळावी यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.